उपाशीपोटी खा ही पाच पाने रक्तातील घाण, रक्तदाब, कोलेस्ट्रॉल, बद्धकोष्ठता, टेन्शन, कॅन्सर इत्यादी आजारांची होईल कायमची सुट्टी. तुम्ही एक गोष्ट हजारो वेळा ऐकली असेल आणि वाचली असेल की सकाळी उठल्याबरोबर रिकाम्या पोटी चहा किंवा कॉफी पिऊ नये. दिवसाची सुरुवात फळे, काजू, नट्स अँड सीड्स आणि भिजवलेल्या बदामाने करावी. पण खरं सांगायचं तर त्याआधीही काही गोष्टी रिकाम्या पोटी खाल्ल्याने अँटीव्हायरल, अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल आणि अँटी इन्फ्लामेटरी गुणधर्म आपल्याला मिळत असतात. तर ही पाच हिरवी पाने ताजी खाल्ल्याने त्वचा, पचनक्रिया आणि संपूर्ण आरोग्य सुधारण्यास मदत होते. यामुळे एकन एक रोग बरा होत असतो, रोगप्रतिकारशक्ती वाढते. तुम्ही तुमच्या सोयीनुसार ही जादुई पाने एकत्र किंवा स्वतंत्रपणे खाऊ शकता. तुम्हाला फक्त तोंडात त्यांना चांगले चघळायचे आहेत आणि मग त्याला गिळायचे आहे. तर चला तर मग जाणून घेऊया कोणती आहेत ही पाने जी रिकाम्या पोटी तुम्ही जर खाल्ली तर तुम्ही अनेक आजारांपासून दूर राहाल. नंबर एक, सदाफुलीची पाने. कॅन्सर पिढ्यानपिढ्या पसरू शकतो, त्याचा धोका कायमचा दूर करण्यासाठी त्याची साखळी तोडणे आवश्यक आहे. कर्करोगापासून स्वतःला दूर ठेवून तुम्ही हे करू शकता. सदाबहारमध्ये म्हणजेच सदाफुलीमध्ये अल्कलाइड्स असतात जे कॅन्सर विरोधी असल्याचे मानले जाते. त्यांचे नियमित सेवन केल्याने या आजारांपासून संरक्षण मिळते. त्यामुळे तुम्ही जर सदाफुलीचं रिकाम्या पोटी एखादं पान तरी खाल्लं तरी तुम्हाला या आजारापासून तुम्ही दूर राहाल. नंबर दोन, कढीपत्ता. हाय ब्लड प्रेशर आणि हाय कोलेस्ट्रॉलच्या रुग्णांनी ताजा कढीपत्ता खावा. या पानांमध्ये अँटीऑक्सिडंट भरपूर असतात आणि हाय ब्लड प्रेशर नियंत्रित ठेवण्यास आणि कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करण्यास मदत करणारे गुणधर्म असतात. त्यामुळे कढीपत्त्याचं पान जरी तुम्ही रिकाम्या पोटी खाल्लं तरी तुम्ही हाय ब्लड प्रेशर आणि कोलेस्ट्रॉलच्या त्रासापासून दूर राहाल. नंबर तीन, ओव्याची पाने. आंबट ढेकर, बद्धकोष्ठता ही खराब पचनशक्तीची लक्षणे आहेत. ओव्याची पाने खाल्ल्याने त्यापासून सुटका मिळते. ओव्यामध्ये सक्रिय एन्झाईम्स असतात जे पचनतंत्राचे अर्थात डायजेस्टिव्ह सिस्टीमचे कार्य सुधारून सूज आणि अपचनापासून आराम देतात. नंबर चार, तुळशीची पाने. रोज सकाळी दोन ते तीन तुळशीची पाने खाल्ल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते. तुळशीला त्याच्या अनुकूल गुणधर्मांसाठी ओळखले जाते जे शरीराला स्ट्रेसची लढण्याची ताकद देते, तसेच रोगप्रतिकार शक्तीसुद्धा मजबूत करते. तर मग तुम्ही जर रिकाम्या पोटी तुळशीची चार ते पाच पाने खाल्ली तर तुम्ही रोगप्रतिकार शक्तीसुद्धा तुमची वाढेल आणि त्यासोबतच आपल्याला जो ताणतणाव येत असतो, मानसिक त्रास होत असतो, त्यापासून सुद्धा आपली सुटका होईल. नंबर पाच, कडुनिंबाची पाने. रक्त शुद्ध करण्यासाठी कडुनिंबाची पाने खावीत. एक्झिमासारख्या स्किनच्या आजारांमध्ये कडुनिंब अगदी चावून खावे. कडुनिंबात बायो ॲक्टिव्ह कंपाऊंड असतात जे अँटी इन्फ्लामेटरी आणि अँटी फंगल आणि अँटीबॅक्टेरियल फायद्यांसोबतच ब्लड प्युरिफिकेशन आणि स्किन डिसऑर्डरमध्येही मदत करतात.
तर कडुनिंबाची पानेसुद्धा रिकाम्या पोटी खाल्ल्याने अनेक आजार दूर होतात. तर मंडळी, ही होती पाच अशी पाने जी तुम्ही जर सकाळी रिकाम्या पोटी खाल्ली तर अनेक आजारांपासून तुम्ही दूर राहाल. तर मग कशी वाटली तुम्हाला माहिती? नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि गरजवंतांपर्यंत शेअर करा. तसेच अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.